सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. आमदार जयकुमार गोरे यांनी केला लाडक्या बहिणीचा सन्मान सोहळा. यावेळी न भूतो न भविष्य असा सन्मान सोहळा पाहून अनेकांना या सोहळ्याची भीती वाटत असल्याचे अनेक लोकांनी बोलून दाखवले. तर आमदार जयकुमार गोरे यांना येत्या विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी कोणीही रोखू शकत नसल्याचेही अनेकांनी बोलून दाखवले. आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यक्रमासाठी निसर्गाने सुद्धा हजेरी लावली, म्हणजे आमदार जयकुमार गोरे यांच्यावर निसर्गाची कृपा असल्याचे अनेकांनी बोलून दाखवले.
पण त्याच्यासोबत आता दिवाळीची भाऊ
मोठी केली, पण तरीही अगदी पाच मिनिटात प्रत्येक आपल्या माता भगिनींना बसण्याची सोय होईल याची खात्री भाऊंनी घेतली आहे, वहिनींनी घेतली आहे. आणि हा जो प्रतिसाद आहे तो असाच आशीर्वाद म्हणून कायम ठेवा भाऊंच्या मागे.
हो. Thank you, thank you.
माझ्या सगळ्या आमच्या बहिणींचा हक्क आहे आणि आमच्या हक्काच्या बहिणीचा हक्काचा आमचा भाऊ देतोय. कोणी कुणाच्या खिशातनं देत नाही. आणि मला सांगा, आमच्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, शरद पवारांच्या पोटात दुखायचे काय कळलं नाही हो? आहे का? आहे का? मग यांच्या पोटात का दुखतंय? सगळं फुकट मिळतंय असं सांगताय. अरे कोण कुणाच्या खिशातलं देतोय? हे माझ्या भगिनीच्या हक्काचं आहे आणि म्हणून भगिनीला द्यायचा निर्णय सरकारने घेतला आहे. आमच्या सुप्रियाताई जो महिला आहेत, त्या सुप्रियाताई सुद्धा सांगतात, अरे कशाला बहिणीला फुकटची सवय लावताय, ही सवय काही चांगली नाही. सुप्रियाताई, फुकटचं खायची सवय फक्त तुम्हीच लावायला घ्यायची, बाकी माझ्या बहिणीला अडचण याचं कारण काय हो? आता अशा अनेक योजना आमच्या बहिणींच्यासाठी सरकारने आणलेल्या आहेत. इथून पुढे पाच वर्ष माझ्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये येत राहतील. आणि मी आपल्याला शब्द देतो, भारतीय जनता पक्षाचं सरकार जर पुन्हा आलं येणारच आहे, येणार ना? सांगा एकदा हात वर करून, येणार का? अरे, हनुमानाने एक पोटावर करून घेतला होता. माझ्या एवढ्या बहिणीची ताकद की ती मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत मोदीजी तिच्या खात्यावर एक लाख रुपये ठेवणार आहे आणि अठरा वर्षाची झाली की तिच्या खात्यावरून एक लाख रुपये तिच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी जिथं लागेल तिथं त्या मुलीला खर्च करता येणार आहे. एवढा मोठा निर्णय आपला मोदीजींचा, मोदीजींनी घेतलेला आहे. सांगा, जन्मा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.